श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीराम नाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक चौदा जुलै. आजचे बोधवचन. हृदयी ठेवावा राम, मुखी सदा त्याचे नाम, हातात असावे प्रपंचाचे काम, हेच खरे परमार्थाचे मर्म. श्रीराम. ईश्वर सर्वत्र आहे. भूमीच्या कणाकणात आहे, सागराच्या बिंदुबिंदूत आहे, प्रकाशाच्या किरणाकिरणात आहे, वायूच्या लहरी लहरीत आहे, आकाशाच्या गाभाऱ्यात आहे, आकाशाच्या पलीकडे आहे. ईश्वर सर्वव्यापी आहे. तसाच तो आपल्या हृदयातही आहेच. चराचरातील सूक्ष्म ईश्वर दृश्याने झाकला गेला आहे. तो चर्मचक्षूंना दिसत नाही. त्याप्रमाणे हृदयातील ईश्वर देहभावाने झाकला गेला आहे. त्यामुळे अंतरात असून त्याचा अनुभव येत नाही. त्यासाठी देहभाव जायला हवा. देहभावाचे प्रमुख कारण वासना हे आहे. वासना म्हणजे मी माझेपण होय. वासना म्हणजे माझे हवे नकोपण होय. वासना ही जीवाच्या जन्मापासून त्याला चिकटली आहे. ती मरेपर्यंत त्याला सोडत नाही. वासनेला कामादी षडविकारांची मदत सतत असते. वासना घालवता येणार नाही. तिचे रूपांतर ईश्वर प्राप्तीच्या सद्वासनेत करता येईल. मग विकारही नियंत्रणात येतील. स्वार्थ कमी कमी होत जाईल. वृत्ती विशाल होईल. देहभाव कमी होत जाईल. हृदय हे श्रीरामाचे मंदिरच आहे. त्या मंदिराचे दरवाजे किलकिले होतील. वासना, परनिंदा, परदारा आणि परद्रव्य अभिलाषा यांचा थोडासा जरी वारा लागला तरी ते दरवाजे परत बंद होतील. ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते, संगात संजायते कामः कामात क्रोधोभिजायते क्रोधात भवति संमोहा संमोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यति. हा नाश टाळण्यासाठी हृदय निर्मळ, पवित्र व शुद्ध हवे. निर्मळ हृदयात रामाचे अस्तित्व जाणवेल. त्याचे नित्य सानिध्य हवे असेल तर त्याचे नित्य स्मरण हवे. हृदयात राम आणि मुखी सदा त्याचे नाम. सूर्योदयाबरोबर त्याचे किरण सर्वत्र पसरतात. त्याप्रमाणे हृदय मंदिरातील रामाचे नाम मुखातून आपोआप येऊ लागेल. त्याने संपूर्ण जीवन उजळून निघेल. हृदयातील रामाच्या भक्तीचा व शक्तीचा आविष्कार म्हणजे त्याचे नाम. वाल्मिकीच्या रामनामाने शुष्क झाडे पल्लवित झाली. सीतामाईच्या रामनाम जपाने अशोकवनातील पानाफुलातून रामनामाचे गुंजन उठू लागले. त्याप्रमाणे आपल्या हृदयातील रामच चराचरात अनुभवास येईल व देहभाव जाईल. हृदयात राम आणि मुखात नाम असल्यावर प्रपंचाच्या कामात त्या नामाचा सुगंध का दरवळणार नाही? प्रत्येक कर्म रामरूप होऊन जाईल. पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधी स्थिती संचार हा पदयो प्रदक्षिणा विधी स्तोत्राणि सर्वा गिरो यद यद कर्म करोमि तत् तत् अखिलं शंभो तवाराधनम. प्रत्येक शारीरिक कर्म ही शिवपूजाच होईल. हृदयात, प्रपंचात, चराचरात सर्वत्र ईश्वराची क्रीडा अनुभवता येईल. श्री तुकाराम महाराजांनी असाच खेळ चंद्रभागेच्या वाळवंटात मांडला. तो दिसामासी रंगतच चाललाय. खेळ मांडियला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान केला पावटणी, एका एका लागती पायी रे. वर्ण अभिमान विसरली याती, एका एका लोटांगणी जाती. निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाणा फुटती पाझर रे. होतो जय जयकार गरजत अंबर, मातले वैष्णव वीर रे. तुका म्हणे सोपी केली पायवाट, उतरावया भवसागर रे. म्हणून भवसागर पार करण्यासाठी नामस्मरणाची सोपी पायवाट संतांनी केली आहे. त्यासाठी नवनीतासारखे निर्मळ चित्त हवे.
त्यामध्ये चराचराचा स्वामी नित्य वास करील. त्याचे नाम मुखी येईल. प्रापंचिक काम त्याची पूजा होईल. यापेक्षा परमार्थाचे मन मर्म दुसरे काही नाही. हे श्री महाराजांचे मत वेदांइतकेच प्रमाण मानायला हवे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय.